नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. पवित्र पोर्टलवरती आपण आपले पसंतीक्रम पा लॉक केलेले असतील आणि तुम्हाला आता असं वाटत असेल की आपण काही चुकीचे पसंतीक्रम लॉक केलेले आहेत किंवा काही पसंतीक्रम तुम्हाला वाढवायचे होते परंतु आपण ते आता लॉक केले आहेत, तर तुम्हाला ते पसंतीक्रम कशा पद्धतीने ॲड करता येतील, तर यासाठी तुम्हाला तुमचे पसंतीक्रम पा अनलॉक करावे लागतील. आता हे पसंतीक्रम तुम्हाला अनलॉक कशा पद्धतीने करायचे या संदर्भातील हा छोटासा लाईव्ह डेमो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पा पाहणार आहोत, ज्याच्यामुळे तुम्हाला तुमचे पसंतीक्रम पा अनलॉक करता येतील आणि जे तुम्ही चुकीचे पसंतीक्रम लॉक केले असतील किंवा तुम्हाला अजून काही नवीन पसंतीक्रम ॲड करायचे असतील तर ते सर्व तुम्ही पसंतीक्रम पुन्हा एकदा ॲड करू शकता आणि तुमचे जे पसंतीक्रम आहेत ते तुम्ही परत एकदा लॉक करू शकता. तर यासाठी पहा तुम्ही काय करायचं आहे बघा, या ठिकाणी तुम्हाला दिसेल की विदाऊट इंटरव्ह्यूचे जे पसंतीक्रम आहेत ते आपण या ठिकाणी लॉक केलेले आहेत. आता हे पसंतीक्रम आपण अनलॉक करूया. तर अनलॉक करण्यासाठी पहा या ठिकाणी तुम्हाला प्रे प्रेफरन्स फॉर्म विदाऊट इंटरव्ह्यूचा हा टॅब दिसेल पहा डाव्या साईडला आणि त्याखाली तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील पहा, प्रिंट प्रेफरन्सेस आणि त्याच्याखाली पहा अनलॉक प्रेफरन्सेस हा टॅब दिसेल. आता आपल्याला पसंतीक्रम सुरुवातीला अनलॉक करून घ्यावे लागतील, यासाठी आपण अनलॉक प्रेफरन्सेस याच्यावरती जायचं आहे. यावरती पहा गेल्यानंतर तुमच्यासमोर तुमच्यासमोर जो काही ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो ओपन होईल आणि याखाली तुम्ही जे पसंतीक्रम पण लॉक केले आहेत तर त्याची लिस्ट पहा दिसणार आहे. आता आपण हे पसंतीक्रम पण लॉक केले आहेत, हेच पसंतीक्रम आपल्याला पहा अनलॉक करायचे आहेत. आता पहा या ठिकाणी आपल्याला सुरुवातीला डिक्लेरेशन जी टिक आहे तर त्याच्यासमोर पहा टिक करायची आहे आणि त्यानंतर पहा या ठिकाणी तुम्हाला खाली अनलॉक प्रेफरन्सेस हा जो टॅब आहे तो हायलाइट झालेला दिसेल. अनलॉक प्रेफरन्सेस करण्यासाठी तुम्हाला यावरती पहा क्लिक करायचं आहे. यावरती पहा क्लिक केलं की या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारचे एक मेसेज दिसेल की तुम्ही जे प्रेफरन्सेस अनलॉक करणार आहात ते अनलॉक केल्यानंतर परत तुम्ही प्रेफरन्स जनरेट करा आणि परत योग्यरित्या लॉक करा. तर आपण या ठिकाणी येस याच्यावरती पहा क्लिक करायचं आहे. येस यावरती आपण क्लिक केलं की तुमच्या नंबरला एक ओ टी पी जाईल, तो ओ टी पी आणि कॅप्चा कोड टाकून या ठिकाणी आपण व्हेरीफाय ओ टी पी यावरती क्लिक करायचं आहे. तर पहा ओ टी पी टाका आणि कॅप्चा कोड टाकून आपण व्हेरीफाय ओ टी पी यावरती क्लिक करायचं आहे. पहा आपण व्हेरीफाय ओ टी पी यावरती क्लिक केलं की या ठिकाणी तुम्हाला पहा जे ऑप्शन आहे ते पहा आलेले दिसतील. म्हणजे आधी फक्त ज्यावेळेस तुम्ही प्रेफरन्सेस लॉक केले होते त्यावेळेस फक्त दोनच ऑप्शन होते, प्रिंट प्रेफरन्सेस आणि अनलॉक प्रेफरन्सेस. म्हणजे याचाच अर्थ तुम्ही जे प्रेफरन्सेस पहा लॉक केले होते ते आता अनलॉक झालेले आहेत. जर तुम्ही या ठिकाणी पहा खाली पाहिलं तर या ठिकाणी तुम्हाला जे तुम्ही प्रेफरन्स असाइन केले आहेत ते सगळे दिसतील. आता पहा मला काय वाटलं की मला काय करायचं आहे, पहा मी जे दोन प्रेफरन्स पहा या ठिकाणी असाइन केले नव्हते ते मला परत प्रेफरन्स पहा असाइन करायचे आहेत, तर तुम्ही ते परत एकदा प्रेफरन्स पहा असाइन करू शकता. किंवा जर तुम्ही यामध्ये काही चुकीचे प्रेफरन्सेस विषयानुसार असाइन केले असतील तर ते तुम्हाला डिलीट करायचे असतील तर ते प्रेफरन्स तुम्ही पहा डिलीट करू शकता.
यासाठी पहा काय करायचं आहे, आपण परत एकदा पहा जनरेट आणि डिलीट प्रेफरन्सेस पहा यावरती यायचं आहे. यावरती आल्यानंतर पहा या ठिकाणी तुम्हाला काय करावं लागेल, यातले काही तुम्हाला पसंतीक्रम डिलीट करायचे असतील म्हणजे स्किप करायचे असतील की किंवा काही नव्याने ॲड करायचे असतील तर त्यासाठी परत एकदा आपण सेव्ह अँड नेक्स्ट याच्यावरती पहा क्लिक करायचं आहे. या ठिकाणी पहा एक गोष्ट पण लक्षात घ्यायची आहे की आपण ज्यावेळेस पहा पाठीमागचा अलर्ट वाचला की तुम्ही एकदा प्रेफरन्स पहा अनलॉक केले की तर परत एकदा ते जनरेट करून पहा योग्यरित्या लॉक करायचे आहेत. त्याचा अर्थ पहा असा होता की जर तुम्हाला असं वाटलं की तुमचे पसंतीक्रम तुम्ही जे लॉक केले ते चुकीचे होते आणि तुम्हाला परत एकदा पसंतीक्रम पूर्णपणे पहा डिलीट करायचे आहेत, तर तुम्ही काय करायचं, जे तुमचे पसंतीक्रम आलेले होते किंवा तुम्ही लॉक केले होते अनलॉक केले तर तरच या ठिकाणी तुम्हाला जर वाटलं की पसंतीक्रम आपण एकदा डिलीट करून परत एकदा जनरेट करायचे तरच तुम्ही ही प्रोसेस करा. अन्यथा तुम्ही पसंतीक्रम जर अनलॉक केले तर त्याच्यामध्ये कोणताही बदल होत नाही. म्हणजे जे प-, पहिले पसंतीक्रम आलेले होते तेच आहे तसे या ठिकाणी असतात, त्यासाठी तुम्हाला उगाच पा डिलीट करण्याची गरज नाही, हे लक्षात घ्या. म्हणजे जर समजा उद्या काही नोटिफिकेशन वगैरे आलं की, अ, तुम्हाला सेमी इंग्लिशचे पसंतीक्रम येतील वगैरे असं काय, आता कुठलंही नोटिफिकेशन नाही, परंतु जर आलं तर तुम्हाला काय करावं लागतील, जे आता पसंतीक्रम तुम्ही अनलॉक केले आहेत ते ऑलरेडी जन-, जनरेटेड आहेत तर ते तुम्हाला या टॅबचा यूज करून पहा पूर्णपणे डिलीट करायचे आहेत आणि परत एकदा तुम्ही या टॅबचा यूज करून परत एकदा ते जनरेट करायचे आहेत. म्हणजे लक्षात ठेवा, जर तशा प्रकारचं कुठलंही नोटिफिकेशन आलं नाही तर उगाच तुम्ही अनलॉक करून ते डिलीट करू नका, तर हे लक्षात ठेवा. आता यामध्ये मला काही जे काय दहा प्रेफरन्स आले होते त्यामधले मी फक्त आठच प्रेफरन्स काय केलेत पहा लॉक केलेले आहेत. अजून एक मला प्रेफरन्स पहा वाढवायचा आहे, किंवा जर तुम्हाला आता तुम्ही जे असाइन केले त्यामधला पहा डिलीट करायचा असेल तर तुम्ही काय करायचं, जो तुम्हाला प्रेफरन्स पहा डिलीट करायचा आहे तर त्या पर्टिक्युलर प्रेफरन्स समोर पहा टिक करायची आणि पहा डिलीट सिलेक्टेड प्रेफरन्स यावरती पहा टिक करायचं किंवा क्लिक करायचं. तर तुम्ही जो काय पहा प्रेफरन्स पहा टिक केला किंवा सिलेक्ट केला तो पहा डिलीट होईल आणि नंतर पहा पुढे सेव्ह नेक्स्ट करायचा आणि असाइन करायचे. म्हणजे लक्षात ठेवा, जे तुमचे चुकीचे प्रेफरन्स तुम्ही लॉक केले होते तर त्याच्यामधून तुम्हाला काही डिलीट करायचे असतील तर तुम्ही या, अ, select preferences of your choice याच्यामधून पहा तुम्ही डिलीट करू शकता. ॲड करायचे असतील तर या ठिकाणी परत एकदा आपल्याला काय करावं लागेल, जे काही ऑल प्रेफरन्सेस आहेत तुम्ही म्हणजे जे काही तुम्हाला ॲड करायचे असतील, समजा आता मला दोन प्रेफरन्स पहा होते त्या, अ, मी स्किप केले त्यापैकी एक ॲड करतो, तर पहा सर्च प्रेफरन्सेस यावरती मी क्लिक करतो. आता बघा या ठिकाणी मी एक प्रेफरन्स पहा डिलीट केला तो मला वरती दिसत आहे आणि खालचे जे दोन प्रेफरन्स आहेत त्यापैकी मला एक घ्यायचा आहे. आता मी वरचा जो डिलीट केला तोच परत घेतोय, एक फक्त एक्झाम्पल म्हणून. तर बघा हा मी काय करतो, क्लिक करतो किंवा टिक करतो आणि ॲड सिलेक्टेड प्रेफरन्स याच्यावरती पहा क्लिक करतो. म्हणजे काय झालं, जो प्रेफरन्स मी डिलीट केला तो परत या ठिकाणी ॲड झाला, म्हणजे ॲड प्रेफरन्सेस या ठिकाणी आले. आता आपण पहा सेव्ह अँड नेक्स्ट याच्यावरती पहा क्लिक करणार आणि त्यानंतर पहा या ठिकाणी मला प्रेफरन्स दिसत आहेत पहा आठ, म्हणजे सात दिसत आहेत, एक आपण डिलीट केला होता आणि जो खालचा प्रेफरन्स आहे तो या ठिकाणी मी असाइन करायचा. आता मी असाइन करणार कारण तो डिलीट केला होता त्यामुळे तो असाइन करणं मला गरजेचं आहे. आता आपण काय करायचं आहे पहा, रिसेट प्रेफरन्स याच्यावरती क्लिक करायचं, म्हणजे मला जो काही जो डिलीट केला होता प्रेफरन्स होता तो मला वरती घ्यावा लागेल. त्यासाठी आपण रिसेट प्रेफरन्स याच्यावरती पहा क्लिक करूया आणि परत एकदा तुम्हाला जो नंबरिंग द्यायचा आहे तर त्याप्रमाणे तुम्ही या ठिकाणी नंबरिंग करायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने तुम्हाला काय करावं लागेल, जे तुम्ही पसंतीक्रम डिलीट करणार किंवा जे तुम्हाला ॲड करायचे असेल नवीन आहे तर ते तुम्ही अशा पद्धतीने ॲड करायचे आहेत. नंतर पहा सॉर्ट प्रेफरन्स याच्यावरती क्लिक करायचं आहे, तुमचे प्रेफरन्स पहा या ठिकाणी सॉर्ट होतील. सेव्ह अँड नेक्स्ट याच्यावरती पहा क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर परत एकदा तुम्हाला जे पसंतीक्रम पहा तुम्ही असाइन केले तर त्याची लिस्ट दिसेल. परत एकदा तुम्ही सेव्ह अँड नेक्स्ट याच्यावरती पहा क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा फॉर्म या ठिकाणी दिसेल, जे तुम्ही प्रेफरन्स या ठिकाणी नव्याने ॲड केले काही डिलीट केले तर त्याची लिस्ट या ठिकाणी दिसेल. आता परत एकदा चेक करायचं की सगळे प्रेफरन्सेस तुम्ही व्यवस्थित नंबरिंग केले आहेत का, आणि त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला डिक्लेरेशनच्या याच्यावरती क्लिक करून परत एकदा तुम्ही प्रेफरन्स पण लॉक करायचे आहेत. तर अशा पद्धतीने ही एक छोटीशी आपण जी काही प्रक्रिया जी प्रोसेस आहे, म्हणजे सुरुवातीला चुकीचे प्रेफरन्स आलेले तुम्ही लॉक केले असतील ते डिलीट करायचे असतील तर तुम्ही लॉक करून ते कशा पद्धतीने अनलॉक करायचे आहेत. अनलॉक प्रेफरन्स केल्यानंतर तुम्ही जे चुकीचे प्रेफरन्स दिले होते ते डिलीट कशा पद्धतीने करायचे, काही नव्याने ॲड करायचे असतील ते कशा पद्धतीने ॲड करायचे, या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.